नमस्कार. शहादा पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. प्रकाशा रस्त्यावर पंधरा लाखांचा सुगंधित तंबाखू जप्त. याविषयी सविस्तर वृत्त असे की, पोलीस प्रशासनाला गुप्त माहिती मिळाली होती की बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरती गुजरात राज्यातून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या सुगंधित तंबाखूची चोरटी वाहतूक करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी सापळा रचत प्रकाशाकडून शहाद्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर गुजरातकडून येणारा ट्रक क्रमांक एम एच एकतीस सी क्यू त्रेचाळीस पस्तीस याला थांबवले असता त्याची झाडाझडती घेतली असता त्यामध्ये जवळपास पंधरा लाख एकावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू आढळून आला. त्याचप्रमाणे दहा लाख रुपये किमतीचा ट्रक जप्त करण्यात आला असून असा एकूण पंचवीस लाख एकावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. त्यामुळे अवैध व्यवसाय करणारे तसेच गुटख्याची तस्करी करणाऱ्यांमध्ये सध्या खळबळ माजली आहे. या संदर्भात आनंद भाऊराव पवार, अन्न व सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन धुळे यांच्या फिर्यादीवरून वाहनचालक शागीर बेग सिकंदर बेग वय वर्ष बासष्ट यांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुवनेश मराठे, पोलीस नाईक विकास कापुरे, सोयब शेख, भरत उगले यांच्या पथकाने केली आहे. K ten news network, Shahada.